बरोबर आहे.
अरे
बरोबर आहे.
हा पोरगा पाहता आता होळीचं करा पा.
वा, मस्त एकदम. <laughs>
नमस्ते. आज आपल्याला आजी आहे ना नऊवारी साडी कशी नेसायची ते आता नेसून दाखवणार आहेत.
<laughs> होय.
हा.
आत्ता पहिली साडी दाखव.
नऊवारी आहे ती.
हा सगळे.
नऊवारी साडी आहे, ही त्याची बॉर्डर आहे.
नऊवारी साडी म्हणजे कशी ओळखायची? नॉर्मल साडी तर असतेच, पण नऊवारी साडी कशी?
नऊवारी म्हणजे ती मोठी असते.
मोठी असते.
9 वार असते, 9 वार
9 त्याचे घडी असतात.
9 वार वाटा,
हम्म.
म्हणजे 9 मीटर.
9 मीटर.
माझे 16 हात झाली.
असं आहे का?
हां हा, एवढे हात आपले 16
हा, म्हणजे ही साडी मोठी असते.
हम्म.
आणि मीटर म्हणजे 9.
घ्या.
हा तर हा सोडू ना आता.
हा,
सर्वात आधी अशी सोडायची.
हम्म.
हे बघा, हा पदर आहे.
हा पदर.
हा.
आणि आता सर्व वच्चे करून
ही बाहेरची बाजू आहे,
नाही
ती आतली आहे.
थांब, नंतर फिरवते.
हां, ते पण सांगा की कसं बाहेरची कशी ओळखायची, आतली कशी ओळखायची.
तीच मला
हे डार्क असतं ना, हे किनार वगैरे डार्क आणि ही फिकट.
बघा, बघ shubhangi.
हा?
नाही नाही, ही आतली.
नाही हो, तेच आतली आहे ती,
बरोबर.
हा, हे बरोबर आहे मी.
तेच बोलते.
हा ब्लू कलर बाहेरचा.
डार्क आहे ते बाहेर ठेवायचं आपण.
बाहेर ठेवायचा आणि फिका आहे ना तो आत.
हा, डार्क आहे ते बाहेर ठेवायचा, फिक्का आहे तो आतला भाग.
ही साडी पहिला पदर
पहिला पदर घ्यायचा.
पहिला पदर.
घ्यायचा उजव्या.
पहिले साड्या कोचिये करून घ्यायची अशी पहिली पूर्ण साडी.
हा बघा, नंतर मी आता हे शेव घ्यायचा त्याचा. हे शेव आहे आतला, याला गाठ तयार आहे.
हा दुसरा शेवट. आधी मुली असतात ते आतमध्ये स्लॅक्स घालतात, फुल पायाचा स्लॅक्स घालतात,
होय, ते सर्व तयारीत आले असते मी.
हम्म.
बरोबर ना?
माझीशी सर्व तयारी आहे.
आता नऊवारी साडी नेसतात ते काय स्लॅक्स घालत नाही,
हा नाही, मी
हम्म.
त्यांची तीच साडी असते.
माझे असा घ्यायचा, उजव्या बाजूला अशी गाठ मारायची डब्बल
बांध बांध, गाठ मारायची डबल. मी फॅन्सी ड्रेसला पण करतो हे. हे गाठ
उजव्या साईडला गाठ मारायची
उजव्या साईडला.
उजव्या साईडला.
दोन गाठी मारायचे, पहिली एक ही.
खालना आणि ते गाठ मारायची.
आता सुटू शकत नाही कोणी किती काय केलं तर सुटणार ना.
कोणी वडली तरी ती सुटणार नाही, किती मारामारी झाली तरी
किती मारामार झाली, झगडा झाला तरी पोटात बसून मारणार, पोटात बसून मारणार, पण साडी सुटणार नाही.
पोटावर बसून मारणार.
पण आजी ऐकणार नाही.
पदर
पदर हे अंगार घ्यायचा, म्हणजे एकदम फॅशनीत करायचा.
पदर काढते.
फॅशन बाद नेसणार.
हा बघा आता, हा टाक गं माझं.
हम्म.
हे बघ, आता मला पाहिजे तेवढा मी घेणार.
टाकला.
हे पदर हा एवढा पाहिजे.
आता जेवढा लांब पाहिजे तेवढा घ्यायचा.
तेवढा पाहिजे ना?
खांद्यावरती पण घेतात ना काय बायका.
काय असे खांदार घेतात. हे बघ, एवढा पदर काढला बघा.
हा, बरोबर आहे.
लई झालं नाही, बरोबर आहे तो.
हा आता
निऱ्या खूप वेळ लागतो याला खरं.
ते मिऱ्या भरपूर साडी मोठी आहे आणि कसं
जरा जराशी बारीक झाले आहे, म्हणजे आता हटले मी वर्षभर.
जराशे म्हणजे खूपच.
खूपच बारीक झाले आहेत आता.
पहिले आमची
हा
म्हणजे
आजी मजबूत होते एकदम.
हा,
पण काही असो,
पहिल्या आत्ता आपण आलो ना तेव्हापेक्षा पण आत्ता बारीक झाले.
आत्ता बारीक झाली
पण मला
हे लॉकडाऊन
आहे.
तसं काय नाही,
मध्ये आहे ना, घरात बसून बसून बारीक झाले.
हम्म.
माझ्या दुखणार नाही काय नाही, पण मी अशी जरा फिरणार नाही, पण असं आटूमिटू मी जरा अशक्तपणा झाला आहे.
फिरणं नाही ना जास्त.
म्हणजे मला रोगराया काय नाही, आणि कधी आमच्या वंशात रोगराया कोणालाच नाही
बरोबर.
हम्म.
आता काय
माहेरपासून.
एकदम बिनडागी आम्ही माणसं.
सासरपणी.
अशा जाड माणसांना चांगली दिसते आणि जास्त.
हम्म.
भरपूर आहे ना ती साडी, मोठी आहे ना.
आणि
ही माझी सूनबाई shubhangi सुभाष शिरवडकर, हा माझी सूनबाई आणि पप्पू सुभाष शिरवडकर हा माझा नातू.
फुल नाव.
तर मी आता साडी त्या नेसून दाखवते आहे, नऊवारी कशी नेसायची.
वा वा, आजीला शोभायला लागले, शोभते बघा मी आहे ना.
हा मग.
हा.
अरे चमकतं ते हॉलमध्ये गेले तर लाईटवर.
होय. आणि तिला नमस्कार करतात तिथे हॉलवर लोक.
लोक बघितलं आता किती लोक नमस्कार पण करत येतात वलकीचे.
स्टेजवर.
हे हे असं केला काढायचा.
लग्नाला जाते ती नेसून.
हा, आता
आता हे शेव परवट आहे, हे इथून वरती घ्यायचा, मग लोंबत नाही.
हे परवट काय ते? हा, याला परवट म्हणतात.
हा कोण केल्यावर नाही घेता, कोण केल्यावर नाही घेता. मी हे असं इथून पण घेतात, मला आवडत नाही, मी असा घेते, असं इथे खोचते.
हा.
कोण ह्याच्यावर नाही घेतात.
तर सर्रास लोक हे सोडून दिलं नाही ना जास्त.
हा, काय काय माणसं ते केळ्यावर फिरवतात.
हा पण मला नाही आवडत, ढिल्ला वाटतं.
हा, ढिला वाटतं, बरोबर आहे.
हे बघ, हे खोचून घ्यायचा, मग इथे अशी चून येते, मग अशी काय झोकात चालली कोल्याची पोर, अशी मग का अशी साडी नेसायची.
जेव्हा लावणी होते ना तेव्हा त्याच्यामध्ये जास्त वापर करतात ना नऊवारीचा.
अरे वा.
आम्ही नेसवतो फॅन्सी ड्रेस असेल तेव्हा.
आता ही गोल साडी झाली.
ही गोल झाली.
चौकीच्या चंद्राची कोर, असं मग कोल्याची पोर झोकात जाते अशी साडी नेसून.
अरे बाप रे.
आता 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 काष्टी.
आता बघ
वाट लागलं.
हा.
घेतला. आता हे आता सगळे दोन काढायचे सारखी आपल्याला किलीप, पहिले आम्ही किलीप लावावं कुवारपणी, तेव्हा आम्ही एकदम हिरोईनी होतो.
आता काष्टी बघ. हा,
किलीप बिलीप लावून रत्नागिरीला जायचो.
तेव्हा पहिले हिरोईन.
हा क्लिप लावून जायचे लोक
हा
हा, खाली पायाला म्हणजे.
पायाला, म्हणजे हे टाचा दिसले नाही पाहिजे.
आता बघा,
हा, बरोबर बरोबर.
तेव्हा कसं म्हणजे कडक होतं ना सर्व.
आता आमची मुली काय,
हा.
हा.
म्हातारे लोक आहे ना खूप, म्हणजे ह्या लोकांना हे करायचे, स्ट्रिक राहायचे ते लोक.
आता आमची मोठी मुली काय बोले, हा
हा, खूप.
आताच तसं नाही ना, आता फ्रीडम आहे, फ्री आहे सर्व.
आई आजी आमची, आमची आई साडी नेसून, हे बघा
बरोबर बोललात.
आणि ह्या साड्या स्वस्त झाल्यात आता नऊवारी.
आता आता काय सर्व साड्या नेसून दाखवतील, पण ते ह्या तुम्हाला जे नॉलेज आहे ती जुनी नॉलेज आहे.
हा, जुनी आहे.
है ना.
जुनी आहे.
हा.
थांबा, सारखे ठेवले नाही का shubhangi.
पण आईची आई सांगायची तेव्हा तू सहा वारी नेस.
लय चिकार आईन माझे आणले होते, पण मला शिक्षण घेतलं नाही.
हम्म.
त्याच्यामुळे ही नेसायची.
माझ्या माहेरी चिकार बागा, शेती वाडी, गाया म्हशी सगळे बकरे, हे आम्हाला संसार करायला लागाय.
आता ह्याचा हे भाग. हिला नाही मी नेसू शकत, पण फॅन्सी ड्रेसला आम्ही नेसवतो.
पण
हा.
एक प्रश्न विचारू?
हां
हा.
किती वेळ लागतो नॉर्मल साडीला?
किती लागतो वहिनी?
नाही, थोडा
थोडा 5 10 मिनिटं 5,
5 मिनिटं, 2-3 मिनिटं.
2-3 मिनिटात पण नेसतात.
पण
हा, आणि
आता वहिनीसारखी
हे 15-20 मिनिटं लागतात
हा, 2-3
आणि ती जर नऊवारी साडी असेल तर?
नऊवारीला. हो, 15-20
15-20 मिनिटं लागतात
म्हणजे
मिनिटं.
15 मिनिटं
व्यवस्थित.
जी
लागतात.
पाच.
नेसणारी नाही ना चांगली एस्पेक्ट, ती अगदी 15 मिनिटात 20 मिनिटात.
हा, इंग्लिश इंग्लिश वर्ड ऐकलंस का आजीचा?
हां हां हो
हा, तेच मी ऐकतोय कधी.
त्याच्यावर मॅचिंग ब्लाऊज आहे तिचं, आणला नाही वाटतं ते.
नाही.
थांबा मावशी.
हां
ते पाठीमागे.
तरी पण आजी बघा एकदम, अरे वा.
हा मग.
पण मम्मी, आता आजीने जर नेसली आहे ना, तर जरा फेस पण जरा हे करूया आपण जरा आता.
हा. हा.
हा.
हा.
आता पाटी दाखव जरा काष्टी.
काष्टी दाखवते इथे आता हे आम्ही असा पदर घ्यायचा.
चला फिरा आजी. हा, हे ह्याच्यामुळे सर्व शो आहे ऍक्च्युली.
होय.
हा.
हा, काष्टीमध्ये
आणि असं कोणला अशी
काष्टी.
काष्टे काष्टा म्हणतात काष्टा.
कोण अशी पण घेते. पहिले आम्ही पण घ्यायची.
घ्या घ्या, तुम्ही घ्या तसं.
असं असं पण घ्यायची पहिले.
अरे वा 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 वा.
अशी एकदम म्हणजे एकदम म्हणजे आपण
आणि इथे क्लिपा लावायचे लोक, हे बघ इथे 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 क्लिपा लावायचे हे लोक, हे
कुठे?
पहिली.
बघ, म्हणजे एवढाच पाय दिसू शकतो.
हां, आता नाही.
नेसवते.
बरोबर आहे.
अरे
बरोबर आहे.
हा पोटा पाता आता होळीचं करा पा.
वा, मस्त एकदम. <laughs>
आता म्हणजे काय बा.
पप्याच्या बायकोला आपण बोललं पाहिजे.
हा.
बोलला पाहिजे.
बापरे. तिकडे ते आता म्हणजे जी येणारी असेल तिला एक नाही तर तीन तीन चार चार लोक घालणार इकडे साड्या.
हा, मग मला पण येते ना नेसवता.
हा,
येते ना.
हा.
हा.
ते तुम्ही दोघं पकडून आजू आहे ना.
हा,
हा.
बापरे.
गुजराती पण नेसवते मी.
हा काय?
हा, नेसवते.
येतो मला.
वा वा वा.
असा पदर पण चांगला दिसता ना.
मस्त.
चांगला दिसतो.
कारण आमच्या इथे फॅन्सी ड्रेस व्हायचा ना, तिथे कार्यक्रम असला की, म्हणजे देवीचा, गणपतीचा, ते आम्ही
पण कसा गरम होता ना. शिवहरा शिवहरा. ही साडी
बाय आता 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 हे लाव, पदर लाव.
नेसवायचो. हा,
पदर लावते आता.
मावशीचा पदर लाव आता.
ते व्यवस्थित लावते जरा पदर तुझा.
ती पदर लावते व्यवस्थित.
आता घाई घाईमध्ये आजींनी दाखवलेलं आहे, पण आता एकदम व्यवस्थित जरा आजीला करा.
हा.
आजी बसा इकडे.
हा बसते.
आता खुर्चीवर बसा तुम्ही.
हा बसते.
खोचून घेतलास तरी पण चालेल.
नको खोचू काय.
हे काय, हे नको.
मॅचिंग घालतात त्याच्यावर घालतात.
घालूया घालूया या.
घालतात. कष्ट करत करत स्वतःकडे काय लक्ष नसतो माणसाचं, माहिती आहे ना.
हो बाय.
मग
आता एक सांगा, हे बघा, हे पेंडेंट कसं वाटतंय तुम्हाला सांगा.
ड्रेस घालून. हा,
कसं वाटतंय पेंडेंट?
छान एकदम.
छान ना?
हम्म.
आजीचा मॅचिंग आहे बघ, पदर बघ.
हम्म.
वा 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 वा.
बापरे,
अरे वा.
<laughs>
आता खरं बघा कॅमेऱ्यामध्ये काय शोभतात ते बघा आता. साडीला अजून ग्लो आला ते. <laughs> आत्ते तर बापरे.
आता तर हसून हसून जीव चाललाय.
कधीच बघितलं नव्हतं ना.
हे हे आता तुम्हाला सांगायचं मला, कॅमेऱ्यामध्ये दिसतोय का?
हा. हा, हे पप्पा लावायचं ना.
हा, हे हे जे गंध आहे ना, हे मी माझ्या फर्स्ट स्टँडर्ड पासून 10th standard पर्यंत ताई मी त्यांना लगेच माहिती पडायचं की हे दोघं भावंड आहेत.
हं, हं, हा, हा, आता ही आजी
कशामुळे? तर ह्या टिक्क्यामुळे.
टिक्यामुळे.
पण ओळखली पाहिजे, पप्पूची आजी.
हा, आता ही, हा, हे असं घ्यायचो आम्ही या बोटाने आणि नेहमी 10th पर्यंत आम्ही लावलेलं होतं हे कंटिन्यू.
हा. हा, 10वी पर्यंत.
आणि पप्पांनी तर आयुष्यभर
आता आता ह्या हा
हा सो घास.
लावलेलं आहे टिक्का.
बाय काजल लाव बाय.
काजल कुठे?
डोळ्यात लाव.
मी लावले.
नाही ती लाव.
लावा लावा.
चालेल.
हा लावा.
हा, लाव.
बघ लावते.
हर्षा तिकडे.
तिला सवय आहे.
नाही सो कधीतरी लावते मी.
हा लावा लावा.
तिला सवय आहे काजळची.
बरं.
हम्म.
हा, सावकाश.
आरामात.
हा.
हा.
हाय.
हा हा मस्त.
हा, अरे वा. मग काय,
तिला सवय आहे काजळची, कारण
हम्म.
थांब लाव ना.
आम्ही नाही वापरत ते.
आते नाही लावत.
आता नाही काय लावत.
मला एकदम.
आता एकदम
सिंपल.
हा, सिंपल.
शंपल.
ते शॅम्पल. चल आता टिक्का लावा.
टिक्का कुठे?
आता खरं लुक आला मम्मी.
हा, म्हणजे
हा, आता आता सांगा, आता खरं लुक आला की नाही?
हा.
लुक म्हणजे असा दिसण्यात आता. मम्मी, ते पाटी काय हे नाही तुमच्या केसा बिसाला लावायला काय?
काय नाही. कुठे?
नको, काय नको.
नाही, ते आणलं नाही ना, आंबाडा होता.
हो काय?
आंबाडा होता तिचा.
हाय माझा.
तर इथे आमची आजी बघा एकदम रेडी आहे पूर्ण नऊवारीमध्ये. कशी वाटते सांगा का आता? कशी वाटतं त्या चेअरवरती बसून सांगा. मस्त ना?
हा.
आहे ना आता खरी बसंती बापूची.
आपली आपले प्राईम मिनिस्टर आपले इंदिरा गांधी.
खरी बसंती आजी. हा.
आणि फायनल टच आपला बॉडी स्प्रे भरतो.
बॉडी स्प्रे, अरे बाप रे. हा. चष्मा, चष्मा.
आता फोटो काढू तुमचा.
फोटो हा.
ये बबे.
आले. हा.
वा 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 वा. एकदम रेडी.
बाप रे.
भारी वाटत आता आजी.
फॉरेनची आजी, फॉरेनची आजी.
हो, इंग्लंडची का इंग्लंडची, फॉरेन.
इंग्लंडची.
इंग्लंडच्या फॉरेनची.
फॉरेनची आजी.
अरे वा.
हा.
वा वा. नाही खरं म्हणजे काय लुक आला बाप रे.
काय आजीचा.
मग बाबूशी मानवा.
मम्मी, आपण बॉईज साईड आहे ना लग्नामध्ये, मुलाची साईड आहे, नवरीची साईड तर बघत राहतील आता.
हा. हा, मग.
बघत असेल तर व्हिडिओ मध्येच बघून ठेवा आमच्या आजीला.
हा.
हो.
खरंय.
आजी ना.
हा.
फॉरेनची आजी बघा.
मग सुनबाईन पण ओळखली पाहिजे.
बरोबर आहे.
आजी सासू.
नाचून
नाच सुनबाईनी ओळखली पाहिजे.
हो, आजी सासू कशी आहे ती.
सुनबाई बघत असेल तुम्हाला आता
मग
हा मग कुठे पण
व्हिडिओमध्ये.
कुठे असेल, हा, कुठे असेल तिकडनं
हा असेल तर बघणारच.
हा, तिथे बघ आणि मला
बघणारच ना ती.
बघणारच आजीला.
हे कर.
हा, आणि कमेंट मध्ये सांग म्हणा, है ना,
हा, हो.
आमच्या
आजी कशी आहे.
हा.
आता स्टँडिंग पोजसाठी फोटोग्राफी चालू आहे इकडे. फोटो काढणार आहे. तुम्ही फोटो पण बघा आजीचे काढलेले आता.
हे शुभांगीचा घे.
दादा, आजी आजी तिकडे ते ब्लू पिशवी आहे ना तिकडे.
चमक आली माझ्या.
ब्लू पिशवीत काय आहे बघा तिकडे.
हा तिकडे. हा तिकडे बघा, म्हणजे असं मला साईड अँगल मिळेल तुम्हाला.
हा.
चमक आली.
आमची आत्या हसतात.
आजीला.
वा, पण मस्त, एकदम मस्त वाटतं आजी, एकदम खुश झालो मी आज बघून.
आजीचा हसून हसून आत्याचा. हा.
हा होय?
हा.
मग बाऊशी मान.
तरी पण आशीर्वाद असतोच.
हा, आशीर्वाद आहे.
आता इकडे शूट आणि जरा आता बाहेर नेचरमध्ये शूट करूया का मम्मी?
हा.
चला बाहेर.
चला. पाहिजे.
आत्या तर काय हसून चमक आली आत्याला. या बाहेर.
अगं जगभर प्रसिद्ध
पण चालायला जमतंय ना तुम्हाला?
हो हो, चालते.
नऊवारी साडी नेसतात ना.
हो, चालते मी.
जरा जरा जरा
पुऱ्या जगभर प्रसिद्ध फॉरेनची आजी.
हा.
जरा रेडी केली मम्मी त्यांना ना लग्नासाठी.
हा.
वा.
बापरे. मी आधी येतच नाही.
चला या फोटो काढूया.
हा.
शिव माझ शिव.
शिवहारा.
शिवहरा शिव.
आरामात. मी काय म्हणतो आजी, इथे उभे राहू असे बघ असे अशी पहिला हा पोज द्या.
हा. हा.
तू आजीच्या खांद्यावर हात ठेव.
नाही, पहिला आजीचा सिंगल सिंगल फोटो काढूया.
हा, तू एकदा
आजीचा हात हे काय आहे बघा, कसं वाटतंय सांगा, कशी वाटते जोडी सांगा,
तू पण एकदा हे कर ना. हा.
बघा.
आजी नातू
आजी नातू मग
कसं वाटतं? एकदम भारी वाटते ना आजी आमची.
भारी भारी.
आजी नातू शोभतोय.
आता जरा फोटोग्राफी करूया नेचरमध्ये आणि सर्व. आजी पहिला असा पोज असा असा बघून, ठीक आहे, इकडे समोर बघायचं.
हां.
इथे बघा, तो हात वरती जरा, अजून बोट तिकडे करा घराकडे. हां हां बरोबर, माझ्याकडे बघा मम्मी, जरा जवळ ये. बस, तू पण अशीच पोजमध्ये ठीक वाटते. हां बस. आता जरा झाडांकडे पण फोटो काढूया. आता जरा इकडे बघा, त्याच्यावरती जरा हात असा ठेवा, कमरेवर असा हात ठेवा आणि समोर बघा.
हं. हां, कमरे.
हा काय,
हां हां.
जिन्याला धरून चांगला दिसेल.
जिन्याला धरून पण कुठचे कुठे सांग जरा, सांग
हा, इकडे
तुझ्या गाडीच्या इथे पण काढ.
तू, सांग पोज सांग, पोज सांग त्यांना कशी.
एक पाय वर ठेवा,
हं.
एकच पाय वर ठेवा आणि चढल्यासारखं करा बस. एक पाय वर, हा एक पाय वर.
थांबा.
उजवा ठेव.
बस, कडक कडक एकदम भारी एकदम. थांबा, हां असं बरोबर आहे. मम्मी तू कवर जर साईडला घे, गाडीवरती पण एक काढूया ना ते.
हा चालेल.
रेडी?
हा, रेडी.
आता एक बाईकच्या जवळ फोटोशूट. आता शेवटचा पोज तुळशीकडे
हा
या.
अशी राव.
हा,
हां नाही, पाया पडताना
उजवा काय? हा पा.
असा नमस्कार करतो ना.
दोन्ही हा असं.
हां बस बस,
हा इकडे बघ.
थांब आता फोटो व्हिडिओ फोटो काय व्हिडिओ झालाय सर.
व्हिडिओ झालाय सगळा.
अरे वा, पण तुम्हाला काय म्हणजे बघ ना मम्मी, ते कॅरी करू शकतात त्याला, म्हणजे साडीमध्ये.
त्यांना सवय झालेली आहे ना,
हो चला आता आतमध्ये जाऊया.
हा, चला येऊ.
ती आता कामावर सुटली ना.
हां चला, रॉयल एंट्री झालेली आहे.
चला आता हे काढा.
चला एंट्री बघा.
थांबा, पाय पुसते हा.
हा पाय पुसा, पाय पुसा, आरामात हा मम्मी, घसरू नका कोणी, वाट लागायची नाही तर पूर्ण.
पाय पुसा.
आता कुठे इथपर्यंत ना?
हा, शिवहरा शिवहरा
शिवाय
जरा पंख्या खाली बसा, जरा आराम करा.
बसते हा.
खाली.
ही साडी आहे, अजून पाठी एक साडी आहे.
अजून एक आहे पाठी साडी.
हा तर इथे तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आमची आजी कशी दिसते ते पण सांगा. आजी कशी दिसते कॅमेऱ्यामध्ये, दिसते तुम्हाला?
आजीने अजून चष्मा नाही काढला.
हा जरा ते काढ जरा,
नको दिसतं मला.
दिसतंय.
अरे आवडला चष्मा.
अरे वा वा वा. आता ह्या व्हिडिओतून मला तुम्हाला प्रत्येकाला मेसेज समजतं, पण कधी कधी कोणाला मेसेज समजत नाही की आम्ही कंटेंट क्रिएटर तुम्हाला काय मेसेज द्यायला आहे. सर्वात आधी तर तुम्हाला आम्ही एन्जॉयमेंट दिली, तुम्हाला जरा हसवलं, तुम्हाला जरा आम्ही ह्या बाहेरच्या दुनियामध्ये जे काही गडबड चालू आहे, जे वातावरण चालू आहे त्याच्यापेक्षा त्याच्या बाहेर जाऊन आम्ही तुम्हाला काहीतरी हसवायचा प्रयत्न केला, पहिली गोष्ट.
हो.
दुसरी गोष्ट, अशी गरज नसते कधी की बाहेर जाऊन तुम्हाला काहीतरी हसायला होईल, बाहेर जाऊन तुम्ही खुश राहू शकता. नाही, तुम्ही तुमच्या घरच्या फॅमिली मेंबर्समध्ये सोबत पण खुश राहू शकता,
हो. हो.
हो.
है ना?
आई वडील सर्व.
हां, तिसरी गोष्ट आता तुम्ही जे मला सांगत होता ते सांगा.
हां, आपले जे आई-वडील आहेत त्यांना मुलांनी बघितलं पाहिजे, चांगलं जपलं पाहिजे.
हो, जपलं पाहिजे.
हम्म,
आणि इतर म्हातारे आजी-आजोबा असतात, त्यांना सुद्धा जपलं पाहिजे.
हम्म.
त्यांना मानमानती दिली पाहिजे.
कारण त्यांना एकदम म्हणजे म्हातारे वयामध्येच सांभाळायचं आहे.
हो.
बरोबर.
आणि त्यांच्याकडे लक्ष खूप द्यायचं, कारण आपण पण म्हातारे होणार आहोत
हो, तसा
बरोबर.
याच्यापुढे. तर आपली पण परिस्थिती तशीच होणार ना, म्हणून
माझ्या नातवानी आज
हम्म.
आपण जपलं पाहिजे त्या लोकांना आणि त्यांचा आशीर्वाद घेतला पाहिजे.
माझ्या आपल्या घरी आणून माझ्या नातवानी आज माझा आधी संस्कार
बरोबर.
आणि आज म्हणजे माझ्या आईचा हा नातू, माझा भाचा, हे आईला माझ्या म्हणजे आत्तापर्यंत कधी म्हणजे असं कोणीच केलेलं नाही, असं त्यांनी केलंय आज.
केला आजीचा. कोणीच नाही केला होता. आणि हा.
जेवढे लहान मुलं जेवढे प्रेमात असतात ना मम्मी,
होय.
हां, तेवढा.
तेच तेवढंच जेव्हा माणूस एक वय क्रॉस करतो ना.
हां. हां, तेव्हा त्यांना जपलंच पाहिजे.
माझ्या नातवानी
हम्म.
असं.
सुभाष शिरवडकर माझा भाचा आणि ओंकार
हम्म.
नातू.
नातू आणि माझा आधी संस्कार केला, सर्व काय दाखवला, लय आशीर्वाद भरपूर.
आजी एक सांगा खरं, तुमची
आतापर्यंत व्हिडिओमध्ये कधी.
पण अशी इच्छा होती ना असं मस्त हे करायचं, पण काय असं मजबुरी मुले किंवा काही कारण अशा आतमध्ये
हां, होती.
मजबुरी, परिस्थिती
परिस्थिती
परिस्थिती, हां.
असं.
आणि लोक काय बोलतील.
लोकं काय हे मेन म्हणजे हे मला आवडत नाही.
हां.
मला हे सांगायचं की फॅमिली बरोबर एन्जॉयमेंट त्याच लेवलची होऊ शकते जेवढी तुम्ही.
हां.
आपण पण खुश राहायचं आणि वयस्कर माणसांना, हां, आजी-आजोबांना पण खुश ठेवायचं.
आपल्या फॅमिली बरोबर हसून खेळून राहायचं.
हो.
घेतले पाहिजे.
तर वाटतं का आपल्याला काय ते म्हातारे किटकिट करतात. पण ते विनाकारण विनाकारण पण म्हातारे किटकिट नाही करत.
हां, असं नाही म्हणायचं. हो. नाही तेच.
आहे की नाही?
हो.
कारण त्यांचं ते वयच असतं तसं.
वयच असतो तसं.
हं.
त्यांच्याशी घुलून मिळून राहिलं पाहिजे
हां.
आता आमची आजी किटकिट का नाही करत?
त्यांच्या पद्धतीने.
कारण आत्या आणि आम्ही सर्व त्यांच्याबरोबर चांगले आहोत म्हणून नाही किटकिट करत.
हां, नाही करत.
तुम्ही त्यांना रिस्पेक्ट, तुम्ही तसं त्यांना ट्रीटच नाही करत, ते किटकिट करणारच ना.
करणार हो.
त्यांच्या हिशोबाप्रमाणे त्यांच्याप्रमाणे तुम्ही चालणार नाही तर त्यांना किटकिट तर किटकिट म्हातारेच का?
आणि मोठ्या लोकांच्या शब्दाप्रमाणेच वागलं पाहिजे.
त्यांच्या शब्दाप्रमाणे आपण करायला पाहिजे. वागलं पाहिजे.
अरे किटकिट म्हातारेच नाही करत, किटकिट ना आता यंगवाले पण करतात,
यंग पण करतात.
करतात.
सर्वच किटकिट करतात.
हो.
तर तुम्ही त्यांच्याप्रमाणे.
हां.
अरे वा, अरे वा,
काय आलं?
वाह! <laughs>
लाईट पण आली.
अरे ते गॉगल होत.
लाईट
ते याची ते काळं दिसतो.
तिला समजलं नाही.
हा ते
सावली दिसते ना अशी.
हां.
थांब, ठसका लागलाय
हां.
नाही, ते बोलताना उस्तारा गेला बोलत.
नाही ना? हा, तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा, अजून काय आपल्याला सांगायचं राहिलं या व्हिडिओ थ्रू काय आपण मेसेज देत होतो?
वहिनी सांग.
आम्ही व्हिडिओ तर बनवला, आम्ही कंटेंट तर बनवला, पण व्हिडिओ बनवता बनवता पण आत्ते किती हसली, बाप रे बाप. <laughs> म्हणजे किती एन्जॉय केलाय.
होय, कारण आईला कधी असं मी या वेशात बघितलं नव्हतं ना म्हणून.
नाही पण आता बघा
पण पप्पूमुळे मला हसायला भेटलं.
आणि आतापर्यंत एवढं माझं वय झालं असं कोणीच केला नव्हता कुठेच.
कुठे वय झालं, तुम्ही दिसत पण नाही, काय यंग दिसते अजून.
तरी पण एवढे खानदानी, भरपूर खानदानी लोक आहेत, भरपूर लोक आहेत.
कुठे वय झालाय? आ? वय नाही झालंय अजिबात.
पण एवढा माझा संस्कार कोणी केला नव्हता, एवढा माझ्या नातवानी केला. मी लय सर्वांची आभारी आहे, लक्की आहे मी भाग्यवंत.
लकी आहे म्हणजे. आजी म्हणजे पप्पूची लकी.
आता उलट लकी मी पण आहे, तुम्ही आपण पण सर्व आणि बघणारे पण आहे, बघणारे
हा ना. हा.
हो.
सर्व सर्व.
पण तुम्हाला खूप प्रेम लावतात आता.
आणि त्याची ना पहिली जे पप्पाचं झाल्यावर आहे ना, पप्पूची खूप इच्छा होती की माझ्याजवळ कोण वयस्कर माणूस का नाही राहत
खूप प्रेम करतात. हां. हां, मग.
हा, मी नेहमी म्हणायचो की बाकी सर्व तर ठीक आहे, पण मला लहान मुलं खूप आवडतात, सर्वच आवडतात मला,
असा.
आणि हां, वयस्कर.
पण लहान आणि वयस्कर माणसं खूप आवडतात मला. कारण ते ना ते त्यांना काही कोणाकडून आता अपेक्षा नसते.
हां.
हो.
हा, त्यांना कोणाकडून काय पाहिजे नसतं.
होय, बरोबर आहे.
म्हणजे ते करतात ना, ते एकदम प्रेमाने करतात.
होय, बरोबर आहे.
करतात.
हां.
हो.
बाकी बघ जे मिडल एज मध्ये आहेत ना, तुला काहीतरी पाहिजे असेल, मला काहीतरी पाहिजे असेल तुमच्याकडून,
हा, असं.
हां.
पण वयस्कर आणि लहान बाळांना काही नसतं.
काहीही म्हणजे अपेक्षा नसतं.
हा, मग त्यांच्याकडून जे प्रेम मिळतं ना आपल्याला, ते खरं प्रेम असतं.
खरं प्रेम असतं, बरोबर आहे.
हो, खरं आहे.
है ना?
लय मोठा व्हा बाबा, तुला भरपूर अगदी शुभेच्छा, मोठे आशीर्वाद.
होय.
अगदी गांड्या बाडग्यांचा इतका सगळा गोकुल वाढून दे, सगळा चांगला होऊन दे.
<laughs>
फक्त बस माझी अशीच बुद्धी आणि अशी जरा डोकं चांगलं हे राहू दे,
बस.
हां,
है ना?
सुखी राहा ती सगळी, तू सुखी राहणार रे बाबा माझ्या.
होय, राहणार बाबा. मग आमचा आशीर्वादच आहे.
बस मग आता तुम्हाला
टाटा बाय बाय सगळ्यासनी.
बाय बाय
टाटा बाय बाय करून झालं.
संपवलं. तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती स्माईल आली असेल, तुम्हाला काहीतरी आमच्या
हां.
नाही, तुम्हाला बोलायचं असलं बोला, अजून काय सांगायचं.
आजीकडून, आत्याकडून आणि मम्मीकडून, हा, आजी आत्याकडून मम्मीकडून काय शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक करा.
आता पप्पूच्या वयाचे पण इतर कोणाचे ना कोणाचे नातू असणारच ना, त्यांनी पण आपल्या आजी आजोबांना चांगलं करावं.
हो.
हा, चला आता
हा, सांग.
हा, आणि खुश ठेवायचं.
जरा जर आते बोलली आहे तर तुम्ही तुमच्या वयस्कर घरातल्या माणसांना
बोल.
हां, कधीही दुखवायचं नाही.
असं हा दुखवा नाही, असं सजवा, त्यांना असं टापटीप ठेवा.
हां, आणि असं आजी आजी आजोबांना असंच प्रेम द्या, आई वडिलांना असंच प्रेम द्यायचं.
हो.
एक काम करा, तुम्ही असं सजवा, असं सर्व टापटीप करा, एक फोटो काढा आणि तो फोटो मला ईमेल करा shubhakeer@gmail.com वर, आणि सर्वांचे फोटो मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल मग.
हां. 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 हां, बरोबर.
हा, नावासकट तुमची फॅमिलीचा फोटो काढा असा, आणि तुमच्या वयस्कर माणसं जे घरी असतील त्यांना सजवा, आणि किंवा लहान जे असतील ना एकदम लहान बाळ
हां.
आणि त्यांचं आधी संस्कार करा त्यांचा वाडावडिलाचा.
त्यांना सजवा, छोटे त्यांचा फोटो काढा. हा, फोटो काढा, आम्हाला ईमेल करा shubhakeer@gmail.com वर.
हो.
ते फोटो आले की मी तुम्हाला आजीला पण बघायला आवडतील, आत्याला पण बघायला आवडतील, आणि तुम्हाला पण मी व्हिडिओमध्ये दाखवेल ते सर्व फोटो, है ना.
आम्हाला पण आवडतील. हां.
त्यानिमित्ताने काय होईल, माणसं क्लोज येतील, मम्मी फॅमिली क्लोज येतील.
हां, हां.
व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन वाजवा.
हां.
बाय.
बाय.
बाय, टाटा.